आज 1 मे महाराष्ट्र दिनासोबत कामगार दिनही म्हणून संबोधला जातो. या कामगार दिनानिमित्त मीरा भाईंदरच्या प्रभाग 3 मध्ये मनसेमार्फत कामगार दिन साजरा करण्यात आला. या निमित्त प्रभागातील स्वच्छता कामगारांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला मनसे पक्षाचे वरिष्ठ प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक व मान्यवर यांचं काय म्हणणं आहे, आपण जाणून घेऊ.
खरोखरच अतिशय उल्लेखनीय आज त्यांनी कार्य केलेलं आहे. मी लीलाताई असतील, राकेश शर्मा असतील, राणे असतील, या ठिकाणी पटेल मॅडम असतील, यांचे मनापासून धन्यवाद मानतो की आज कामगारांचा सन्मान, फार मोठा सन्मान, आज त्यांचा दिवस आहे, महाराष्ट्र दिन आज, कामगार दिन आज. तर मला वाटतं आज तुम्ही विचार करा, कामगार नसते तर आपलं काय सामान्य लोकांची परिस्थिती झाली असती. ही फार म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यांचा सन्मान त्याने मला वाटतं की एक मे नाही तर पुऱ्या वर्षातून 365 दिवस त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत कामगारांच्या जे आज मीरा भाईंदरमध्ये, तर ते आज आमचे अध्यक्ष दिगंबर यांना मी सांगितलेलं आहे की त्याचा पाठपुरावा करा आणि कामगारांना कसं जास्तीत जास्त न्याय मिळेल याच्यावर आपण भर दिली पाहिजे. कारण महाराष्ट्र निर्माण सेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे आणि कामगारांच्या हितासाठी नेहमी राजसाहेब सांगत असतात, राजसाहेब असतील, आमचे अविनाश जाधव असतील, यांच्या माध्यमातून नक्कीच कामगारांबद्दल एक आपुलकी नक्कीच आहे. तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मीरा भाईंदर जे साफसफाईचे जे कामगार आहेत व इतर कामगार आहेत त्यांना कुठे शोषण होऊ नये, कारण अनेक संघटनेच्या माध्यमातून त्यांचं शोषण होतं आहे. आज त्यांचं शोषण होऊन त्याच्या कुठे आवाज उचलला जात नाही. तर मला वाटतं महाराष्ट्र निर्माण सेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तर हेतूने आज लीलाताई आणि राकेश शर्मा असतील या लोकांनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मला वाटतं अतिशय फार उत्साहाचं वातावरण आहे आणि कामगारांना सन्मान ही फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
नक्कीच या 2 दिवसापूर्वी एक मोठी घटना घडली होती डम्पिंग ग्राउंडवरती. तिकडे युनियनच्या नावाखाली कामगारांना बघत नाही आणि महानगरपालिका फक्त कंत्राटदारांचं साटलोटं चालतं, पण कामगारांवरती लक्ष देत नाही. त्याबद्दल आपण आवाज उचलला होता, त्याबद्दल काय सांगाल?
गेले अनेक वर्षापासून कामगारावर अन्याय होतोय. तुम्ही बघत असाल मीरा भाईंदरमध्ये साफसफाई कामगार असतील व इतर कामगार असतील, जे गटार साफ करणारे असतील, नाले साफ करणारे असतील, यांच्यावर अनेक वर्षापासून शोषण होतं आहे, पण कोण आवाज उचलणारा नव्हतं. आमचे जे सन्माननीय संदीप देशपांडे साहेब आहेत यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्थापना झाली, मीरा भाईंदर महानगरपालिका युनियन स्थापन झाले, त्याच्या त्याचा आवाज उचलण्यात आला. ह्याच्या अगोदर अनेक शोषण झालेत, अनेक लोकांचे PF खाल्ले गेलेले आहेत, अनेक लोकांचे ग्रॅज्युटी खाल्लेली आहे, त्याच्यावर कोणाचं लक्ष नव्हतं, पण महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून त्याच्यावर लक्ष वेधण्यात आला आणि आयुक्तांना ते भाग पडलं की त्यांचा जो PF असो किंवा त्यांचा ग्रॅज्युटी असो हे देण्याचा भाग पडलं. तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघत असाल या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण होईल. जर परवाची घटना तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सकाळी 8 वाजता 8:30 वाजता ती दुर्घटना घडलेली आहे.
कुठल्याही संघटनेचा माणूस त्या ठिकाणी आला नाही. शेवटी त्यांनी कंटाळून महाराष्ट्र निर्माण सेनेकडे हाक दिली. मला त्यांनी फोन केला की साहेब, आमच्या संघटना आमच्याकडे बघत नाही आहे, तर तुम्ही याच्यावर लक्ष घाला. मी जातीने त्या भक्तिवंत हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही विचार करा, सकाळी 8:30 वाजता ॲक्सिडेंट झालेलं, दुपारी 3 वाजता जेव्हा मला त्यांनी फोन केला, मी ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचलो. ताबडतोब तेव्हा ॲडमिट करण्यात आलं. मी डॉक्टरांना हे सांगितलं की सकाळी 8 वाजल्यापासून तुम्ही 3 वाजेपर्यंत करताय काय? माणुसकी धर्म आहे की नाही कुठे? ताबडतोब त्यांनी त्याचा इलाज चालू केला. डॉक्टरांची पुरी टीम त्या ठिकाणी आली आणि त्याचा इलाज चालू केला. आणि ताबडतोब त्या कंपनीवाल्याला फोन करून मी दम दिला की या ठिकाणी जे 3.5 लाख रुपये इमिजिएट भरायला सांगत होते हॉस्पिटलवाले, 3.5 लाख रुपये म्हटलं तो अर्धा तासात 1 तासात नाही भरले तर तुझं ऑफिस आणि आम्ही महाराष्ट्र सेना बघून घेऊ. कामगारांच्या हितासाठी जे कुठल्या पावलाला उतरायला लागेल त्या उतरू. ताबडतोब त्यांनी 3.5 लाख रुपये येऊन भरले आणि त्याचा इलाज चालू झालेला आहे व्यवस्थितप्रमाणे. डॉक्टरांची आज मी दुपारी भेट घेणार आहे. दुपारी 3 वाजता आज मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, त्यांची विचारपूस करणार आहे आणि त्याचं जोपर्यंत त्याचा तो बरा होत नाही तोपर्यंत त्याचा पगार पण चालू पाहिजे आणि त्याचा मोबदला जो आहे तो त्याला मिळाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक महाराष्ट्र सेनेची मागणी आहे.
हा जो महानगरपालिकेचा घोडभंगा चालू आहे, याच्यामुळे भविष्यामध्ये मनसेचा आक्रमक पवित्रा असेल का?
101% तुम्ही बघत असाल आज 250-300 मी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या कार्याला प्रेरित होऊन 250 ते 300 लोक आज आमच्याकडे प्रवेश करत आहेत. सन्मानाने संदीप देशपांडे साहेब असतील, केतन नाईक असतील, यांच्या माध्यमातून लवकरात लवकर तुम्हाला प्रवेश दिसेल. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आज आयुक्त असतील किंवा ते कर्मचारी असतील यांच्याकडनं अनेक वर्षापासून शोषण होत आहे, ते कुठे थांबलं पाहिजे आमची मनापासून इच्छा आहे. तर मला वाटतं त्याचा नक्कीच चांगला न्याय मिळेल ही अपेक्षा करतो आणि लवकरात लवकर त्यांचे आम्ही प्रवेश घेणार आहोत हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनानिमित्त व कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक 3 तर्फे आपले जे सफाई कामगार आहे त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला होता. कारण असा होता की आपण जे कचरे वगैरे आपण जे घाण रोडवर पसरवतो त्यांची साफसफाई हे लोक करत असतात. आज हे लोक नसणार तर आपल्या रोडवर निघायसुद्धा आपण निघू शकत नाही. आणि कोरोना काळामध्ये ह्या लोकांनी जी मदत केली, ह्या लोकांनी जे कामं केले त्यासाठी यांचा मान सन्मान करण्याचा आम्ही ठरवलेला होता. म्हणून आज प्रभाग क्रमांक 3 तर्फे त्यांचा स्वागत व सन्मान करण्यात आला होता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, प्रभाग क्रमांक 3, रेश्मा पटेल. आज आमच्या प्रभागामध्ये जनहित शहर कक्ष राकेश शर्मा यांनी हा प्रोग्राम आयोजित केला आहे आणि त्यांचं मोठं ह्या कार्यक्रमामध्ये मोठं योगदान आहे की स्वच्छता कामगार सेना जे आहेत कामगार, त्यांचा आपण मोठ्या सन्मानाने सत्कार सोहळा ठेवला आणि हे खूप छान कार्य त्यांनी केलं आहे आमच्या प्रभागामधून. मी एवढंच बोलू इच्छिते.
चरोतुर्की समाज, भाईंदर पंचायत, शाखा नंबर 73. आज मनसेतर्फे जे कार्यक्रम ठेवला गेला आहे आणि त्याच्यात जे आपले सफाई कामगारचे सन्मान केला आणि हे लोक जे काम करतात ना, अतिशय म्हणजे हॅट्सऑफ आहे या लोकांना की आपण एवढं चांगल्यारीत्या राहू शकतो. आणि दुसरी गोष्ट ही आहे की ही जी टीम आहे, या लोकांनी चांगला विचार केला की नाही, या लोकांसाठी काहीतरी सन्मानचा प्रोग्राम ठेवायला लाग. त्या लोकांनी प्रोग्राम पण चांगला ठेवला आणि मी माझ्या शाखेतर्फे आणि माझ्या समाजतर्फे मी या लोकांचा हॅट्सअप करतो.